घरातील कटकटी, वादविवाद, नकारात्मक ऊर्जेसाठी शिवपुराण कथेतील प्रभावशाली उपाय. नमस्कार मैत्रिणींनो, ज्यांच्या घरात सतत कटकटी होत आहेत किंवा छोट्या छोट्या गोष्टीवरून भांडणे होतात आणि नंतर त्याचे रूपांतर वादामध्ये होते, घरामधील मुले चिडचिड करतात, हट्टीपणा करतात, कोणाचं ऐकत नाहीत व मोठ्यांचा अनादर करत आहेत, घरामध्ये सतत भांडे पडत असतील, कसल्या ना कसल्या कारणाने घरातील इलेक्ट्रिक वस्तू सारख्या खराब होत असतील तर हे नकारात्मक ऊर्जेचे चिन्ह आहेत. यावर एक प्रभावशाली उपाय आपण आज पाहणार आहोत. हा उपाय केल्याने तुम्हाला पहिल्या दिवसापासूनच सकारात्मक ऊर्जा जाणवू लागेल. घरातील दोष मुक्त होऊन मन शांती मिळेल. तुम्हाला घरामध्ये बाहेरच्यापेक्षा जास्त प्रसन्न वाटायला लागेल. घरातील माणसं एकमेकांबद्दल काळजी करायला लागतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. श्री अवधूतेश्वर महादेव हा श्री शिवशंकराचा एक अवतार, एक नामावली आहे. तर घरातील शांततेसाठी हा उपाय. 2 अगरबत्ती, पाण्याने भरलेला एक ग्लास आणि अवधूतेश्वर महादेवाची मूर्ती किंवा प्रतिमा असेल तर शिवशंभूची मूर्ती चालेल. तर आपल्याला शांत जागेत बसून अवधूतेश्वर महादेवाची मूर्ती किंवा प्रतिमा समोर ठेवून, अवधूतेश्वर महादेवाचा प्रतिमा मूर्ती नसेल तर महादेव म्हणजे शिवशंभूची प्रतिमा मूर्ती ठेवली तरी चालेल. 2 अगरबत्ती लावा आणि श्री अवधूतेश्वर महादेवांना मनापासून प्रार्थना करा आणि श्री शिवाय नमस्तुभ्यम मनात स्मरण करा. आपल्या घरातील समस्यासाठी, मुलं चिडचिड करतात, भांडणे, आर्थिक अडचणी इत्यादीसाठी श्री अवधूतेश्वर महादेव महाराजांकडे मदत मागून प्रार्थना करा. शांतपणे श्री अवधूतेश्वर महादेव या मंत्राचा सतत जप करा. तर हा जप आपल्याला त्या दोन्ही अगरबत्त्या संपेपर्यंत करायचा आहे, तिथेच बसून. मैत्रिणींनो, पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये श्री अवधूतेश्वर महादेव किंवा ओम नमः शिवाय टाईप करायला विसरू नका. श्री शिवाच्या आशीर्वादाने तुमच्या घरातील वादविवाद, नकारात्मक ऊर्जा नक्की निघून जाईल. जप करताना ग्लासमधील पाण्याकडे पाहत जप करायचा आहे. जप पूर्ण झाल्यावर ग्लासमधील पाण्यावर थोडं फुंकर मारा आणि थोडीशी अगरबत्तीची विभूती त्यात टाका. हे पाणी घरामध्ये सर्वजण पित असलेल्या भांड्यात मिक्स करा. मैत्रिणींनो, हा उपाय आपल्याला 21 दिवस नियमित करायचा आहे. हा उपाय तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी करू शकता, पण देवादिदेव महादेवाचा संध्याकाळी पूजा केल्याने लवकर प्रसन्न होतात असे म्हणतात. तुम्ही ते झाल्यानंतर वेळ असेल तर भोलेनाथाची आरती आणि महामृत्युंजय मंत्र म्हणला तरी चालेल. तुम्ही हा उपाय पूर्ण श्रद्धा आणि भक्तिभावाने केल्यास तुम्हाला नक्की चांगले लवकर फळ मिळेल. तुम्हाला चांगले परिणाम दिसायला लागतील. श्री अवधूतेश्वर महाराजांच्या या उपासनेने आणि उपायाने आपल्याला कोणते फायदे होणार आहेत ते पाहूयात. तर घरातील वातावरण शांत आणि प्रसन्न बनते. अवधूतेश्वर महादेवाचे नामस्मरणाने घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करते, सकारात्मक ऊर्जा निर्माण करते. अवधूतेश्वर महादेवाच्या या उपासनेमुळे घरातील सदस्यांमधील वाद आणि कलह कमी होतात, प्रेम आणि बंधुभाव वाढतो, मुले शांत आणि शिस्तप्रिय बनतात, आर्थिक परिस्थिती सुधारते. अवधूतेश्वर महादेव धन आणि समृद्धीचे देवता मानले जातात असे म्हटले आहे. अवधूतेश्वर महादेवाच्या उपासनेमुळे आर्थिक अडचणी दूर होतात आणि आर्थिक प्रगती होते. वाईट शक्ती आणि नकारात्मक ऊर्जा दूर होते. नजरदोष आणि वाईट शक्तीपासून संरक्षण मिळते आणि आरोग्य सुधारते. अवधूतेश्वर महादेव उपासनेमुळे शारीरिक आणि मानसिक आरोग्य सुधारते. अवधूतेश्वर महादेवाच्या उपासनेमुळे रोग आणि त्रासापासून मुक्ती मिळते व सर्व इच्छा पूर्ण होतात. अवधूतेश्वर महादेवाच्या भक्तांच्या इच्छा पूर्ण करतात व मनशांती आणि आनंद मिळतो. अवधूतेश्वर महादेवाच्या उपासनेसाठी काही साधे आणि सोपे प्रभावशाली उपाय. नंबर 1, देवादिदेव महादेवाच्या मंदिरात एक लोटा जल आणि एक दिवा मोहरीचे तेल टाकून पण त्या दिव्यामध्ये 4 वाती म्हणजे 4 मुखी दिवा लावायचा आहे आणि तो दिवा महादेवाच्या मंदिरात चौकटीत प्रज्वलित करताना अवधूतेश्वर महादेवाचे स्मरण करावे. जो व्यक्ती खूप चिडचिड करतो, मुलं काहीच ऐकत नाहीत, नवरा बायकोत सतत भांडणे आहेत, तर त्या व्यक्तीचे नाव आणि गोत्र बोलून अवधूतेश्वर महादेवाचे स्मरण करून मनापासून देवादिदेव महादेवाला प्रार्थना करायची आहे. नंबर 2, एक दुर्वा, फक्त एक दुर्वा देवादिदेव महादेवाच्या मंदिरात भगवान शंकराला जल अर्पण केल्यानंतर जिथून जल खाली पडते तिथे एकच दुर्वा प्रदोषच्या दिवशी किंवा सोमवारी तुमच्या मनातील जी काही इच्छा आहे, शरीराला कुठल्याही आजाराने ग्रासलेले आहात त्या शरीराच्या सुखासाठी अवधूतेश्वर महादेव स्मरण करून समर्पित करावे. पण हे श्रद्धेने आणि विश्वासाने करायचे आहे. नंबर 3, 7 पांढरी फुले अवधूतेश्वर महादेव नाम घेऊन स्मरण करून शिवमंदिरात शिवलिंगावरती एक एक समर्पित करावे. तुम्ही फूल समर्पित करता तेव्हा त्या व्यक्तीकडून तुमचे म्हणजे ज्या व्यक्तीकडून तुमचे धन पैसे घेणार आहात त्या व्यक्तीचे नाव आणि गोत्र बोलून अवधूतेश्वर महादेवाचे स्मरण करून भोलेबाबाला मनापासून बोलायचे आहे की हे माझे धन आहे, खूप दिवस झाले माझे धन मला मिळत नाही, लवकर माझे धन मिळू दे. आणि एक एक फूल असे 7 फुले अवधूतेश्वर महादेव स्मरण करून समर्पित करावे. आणि त्यानंतर त्या व्यक्तीचे नाव आणि गोत्र बोलत बोलत 3 महिन्याच्या आत तुमचा पैसा तुमच्या हातात असेल, तुमचे धन तुमच्या हातात असेल. नंबर 4, वर्षातून एकदा शिवरात्री येते, त्या शिवरात्रीला त्याला महाशिवरात्र म्हणतात. त्या शिवरात्रीला ज्यांना डोळ्यांचा त्रास आहे, डोळ्यांचे ऑपरेशन करायचे आहे, तर शिवरात्री दिवशी रात्री 12 वाजता अवधूतेश्वर महादेव स्मरण करत महादेवाच्या मंदिरात शिवलिंगावरती मध समर्पित करा. 12 वाजता मंदिर बंद असेल तर घराच्या शिवलिंगावरती केलं तरीही चालेल. आणि एक बेलपत्र अवधूतेश्वर महादेव स्मरण करत समर्पित करून मनोभावे प्रार्थना करून शिवलिंगावरील मध घरी घेऊन येऊन सलग 3 महिने तो मध डोळ्यांना लावावा. डोळ्याला लावताना अवधूतेश्वर महादेवाचे स्मरण करावे. 3 महिन्यानंतर तुम्ही चेक करून बघू शकता की किती फरक जाणवत आहे. तर हे सुद्धा तुम्हाला मनोभावे आणि श्रद्धेने करायचे आहे. नंबर 5, सोमवारच्या अष्टमी दिवशी जो व्यक्ती खूप चिडचिड करतो, हट्टीपणा करतो, कुठलीच गोष्ट ऐकत नाही, तर त्या मुलाच्या हातून शिवलिंगावरती फक्त एक लोटा जल आणि एक बेलपत्र अवधूतेश्वर महादेव नामाचा जप करत समर्पित करावे. तर त्या मुलात हळूहळू हट्टीपणा, चिडचिडपणा कमी कमी होऊन समजूतदारपणा येईल. हा उपाय सोमवारच्या अष्टमी दिवशीच करायचा आहे आणि हा उपाय आपल्या मुलाच्या हातूनच करायचा आहे. तर आई वडिलांनी न करता मुलाच्या हातूनच करायचा आहे. नंबर 6, अवधूतेश्वर महादेवाचा हा उपाय प्रदोष काळात शिवलिंगावरती करायचा आहे. प्रदोष काळ म्हणजे काय, तर संध्याकाळी 5:30 ते 6:30 यांच्या दरम्यान जो काळ असतो त्याला प्रदोष काळ असे म्हणतात. तर याला प्रदोष दिवस न म्हणता प्रदोष काळात या उपाय करायचा आहे. तर एक बेलपत्र घेऊन वरच्या बेलपत्राला चंपेश्वर महादेव म्हणून मध लावून स्मरण करून खालच्या 2 पानांना लाल चंदन अवधूतेश्वर महादेव स्मरण करून लावावे आणि ते शिवलिंगावरती अवधूतेश्वर महादेव म्हणत समर्पित करून तुमच्याकडे जे काही काळे तीळ, काळी मिरी, लवंग या तिन्हीपैकी एकच घ्यायचे आहे आणि शिवलिंगावरती समर्पित करून तुमची जी काही मनोकामना आहे ती महादेवाला बोलून प्रार्थना करायची आहे. तर ही तुमची प्रार्थना लवकर पूर्ण होण्यासाठी देवाधिदेव महादेव प्रसन्न होऊन तुमची मनोकामना पूर्ण करतील. हे उपाय तुम्हाला श्रद्धेने आणि विश्वासाने करायचे आहेत. तर श्री शिवाय नमस्तुभ्यं, हर हर महादेव. धन्यवाद.